मंडळी, बैल घेऊन आलो शेतात आणि बघतोय आपण चोंड्यामध्ये पाणी पण खूप साचलेलं आपल्याला पाहायला भेटतंय. रात्रभर खूप पाऊस लागलाय आणि आपण बघतोय आपण पेरलेलं सुद्धा भात उगवलेलं आहे, बियाणं आपण जे पेरलं होतं ते. तर चला बघूया आज काय करतोय आपण. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या आवडीचा मी विनोद चिखले स्वागत करतो कोकणातल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन भागात. तर मंडळी, आता आपल्या कोकणात शेतीला सुरुवात झालेली आहे, शेतीच्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि आपण सध्या बघतोय आपण पेरणी केली आणि पेरणी झाल्यानंतर पेरलेलं धान्य बी बियाणं जे आपण शेतामध्ये पेरलं होतं ते रुजलंसुद्धा आहे. आता माझ्या मागेच आपण बघतोय अगदी रुजलेलं आहे आणि आता झाले सर्व रान हिरवगार व्हायला सुरुवात झाले. तर मंडळी, आज आता आपण शेतामध्ये आलो बैल घेऊन फोडायला, शेताची फोड करायला. तर मंडळी, फोड कशासाठी केली जाते? जे गवत होतं ते गवत मरवण्यासाठी शेतीची मशागत आपण हे फोड करून करत असतो आणि जमिनीत पाणी मुरण्यासाठी सुद्धा जमीन हलकी व्हावी यासाठी आपण शेतीची फोड करत असतो. तर मंडळी बघूया आपण आजपासून फोडीला सुरुवात करतोय. रात्रभर पाऊससुद्धा खूप पडलेला आहे आणि आपण बघतोय अगदी चोंड्यांमध्ये पाणीसुद्धा खूप साचलं आहे. तर ते पाणी आता आपल्याला काढून टाकावं लागणार आहे. तिकडे खाली इथे आता आपण बैल धरलेत, त्या चोंड्यामध्ये पाणी नाही आहे, ते थोडंसं मध्ये आहे. तर पाणी काढून टाकावं लागणार आहे, कारण पाणी जर ठेवलं तर चिखल होईल आणि नंतर ती जमीन आपल्या भुसभुशीत करायची असते, सैल करायची असते, परंतु ते जर पाणी ठेवलं तर चिखल होईल आणि जमीन पुन्हा फिट गच्च बसेल. तर चला आपण बघूया, आपण जकडलेले आहेत आपला लालू आणि बावट्या. तिकडून बावट्या रागानेच बघतोय आपल्याकडे. तर चला सुरुवात करूया. आणि हे आपण पेरणी केली होती, तर तरव्यामध्ये सुद्धा पाणी साचलंय, काढून टाकावं लागणार आहे आपल्याला, नाहीतर हे जे रोपं झालेत भाताची ती कुसून जातील. तर बघतोय अगदी काळ्या भुईतून बी बियाणं कसे डोकावून बघतायत, अगदी रुजवा झालेला आहे. अगदी रानसुद्धा आता हिरवगार होत चाललंय, मस्त एकदम आपलं कोकण हिरवा शाळू पांघरून बाप्पाच्या आगमनासाठी तर तयारच आहे. आपला मोती पण आलाय अगदी रोजच्यासारखा. मोती खेळायच्या मूडमध्ये आहे तो. तर चला पाहूया आपण बैलांना आता फिरवूया. फोड हे आपले शेताची फोड करायला सुरुवात करू.
जोले मम्मा ए जा मम्मा जा ए समोर चले जोले. लालू समोर चले मम्मा पुढे जा पुढे जा जा समोर चल एवढ्या हो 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 ये बघ हो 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 चला मम्मा जाऊ दे जोले जोले. मंडळी बघतोय तिकडे मम्मी कुदलते आणि तरवा पण कसा रुजलाय आपण बघतोय. आणि तिकडे बैलांना जरा उभी केले दम टाकायला. आणि आपण बघतोय या चोंड्यामध्ये पाणी आहे, तर इकडून मी पाणी घालवतोय कारण आपल्याला पाणी नको आहे. भात लावायला हा पाणी हवा असतो आपल्या चिखल करायला. मी बघतोय तिकडेच त्या चोंड्यातसुद्धा पाणी होतं, तर तिकडून मी घालवलं आहे पाणी, इकडे आणलं आणि ह्या चोंड्यातून आता शेवटच्या चोंड्यातून बाहेर जाईल. आणि इकडे आपला हा रुजलेला भात, भाताचे रोपं. मित्रांनो बघतोय आपण नांगरल्यानंतर जमीन आपली कशी दिसते फोड केल्यानंतर. ही नांगरलेली जमीन आहे आणि आपण बघतोय नांगरण्यापूर्वीची जमीन. तर ह्या चोंड्याला आपल्याला नांगरायचं आहे आणि आपण बघतोय कशी दिसते जमीन. आणि नांगरल्यानंतर अगदी शेताला सुद्धा वेगळीच रूपरेषा येते, पाहू शकतो आपण, असं छान दिसतंय. मित्रांनो आपण बघतोय आपल्या मागे आहे आपली बैलजोडी, आपला नांगर. आणि माझ्या कपाळावरची चंद्रकोरसुद्धा घामाने पुसून गेलेली आहे. तर मंडळी शेतावरची न्याहारी करण्याची, भाकरी खाण्याची, चटणी भाकरी खाण्याची एक वेगळीच मजा असते. तर नेहरीचा टाईम झाला आहे म्हणून मला आता आठवण पडली. परंतु मित्रांनो आज मी नेहरी नाही करणार आहे कारण माझा चहासोबत थोडासा नाश्ता झाला होता. मुळात मी चहा पित नाही, पण आज शेतावर यायचं होतं. सकाळी थोडा पाऊस होता, जरा बैल थोडे उशिरा सोडले, तर चहासोबत मी नाश्ता करूनच बैल घेऊन आलो. त्यामुळे आज काय नेहरी करणार नाही, कारण शेतावर भाकरी खायची मज्जा ही खूप वेगळी असते. ते आपल्या पुढच्या ब्लॉगमधून आपल्याला नक्कीच पाहायला मिळणारच आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये ते नाही आहे. तर म्हणजे बघूया, आपली नांगरणी सुरू आहे, फोड सुरू आहे, आपली बैलजोडीसुद्धा आहे. जरा दम टाकायला बैल उभे केलेत. मी सुद्धा इथे शेताच्या बांधावर बसून तुमच्याशी गप्पा मारतो आहे. तर पाहूया, अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. आपल्या कोकणातल्या व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडत असतील अशी आशा आहे. व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा.
त्याचबरोबर तुमच्या कमेंट्स असतील तर करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आवर्जून सांगतो, तुम्ही आपल्या चॅनलला आपल्या नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या कोकणातल्या आपल्या चॅनलवर यापुढेही येत राहणार आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओ तर खूप इंटरेस्टिंग असतात आपल्या कोकणातल्या व्हिडिओ, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. तर चला पाहूया.
तर म्हणजे बघताय आपली फोड करून झालेली आहे, म्हणजे अजून काम सुरू आहे. तर इकडे एवढे आपले चोंदे नांगरून झालेत. इकडे आपण बैल उभे केलेत. आता वाजलेत 12. तर मंडळी सकाळी नेरी पण नव्हती केली, तर आता लागले भूक आणि बैलसुद्धा दमलेत. तर बैल तसे सकाळी उशिराच सोडले होते 8 वाजता, कारण पाऊस होता सकाळी, पण पाऊस उभारल्यानंतरला 8 वाजता बैल आणले होते. आता वाजलेत 12. तर आपण एवढं काम झालं आहे आजचं आणि आता बैलांना घरी घेऊन जाऊया. सोडतो आता बैल. तर मंडळी आता बैल सोडूया आणि जाऊया घरी बैलांना घेऊन. वाड्यामध्ये पाणी वगैरे पाजू आणि पेंडा टाकूया खायला. दुपारची वेळ झाली आणि आता पाऊस गेलाय आणि गरमी होते आतल्यात, ऊन तापवतोय. चला बैल निघाले आता घरी, गोठ्यात वाड्यात आपल्या घरची वाट धरले, थकलेत काम करून, जाऊया आराम करायला आता. फायनली आपला लालू पहिला वाड्यात शिरलाय आणि बावट्या मागून येतोय, बघूया. तर मंडळी बैलांच्या तोंडाला आपण हे टोपले बांधतो का, तर बाहेर सोडल्यानंतर नांगराला ते चारा खायला धावतील म्हणून. आणि आपली बाकीची गुरंसुद्धा आहेत वाड्यात. हे दोन छोटे वासरं आहेत, एक गाय आहे पिंकी आणि हा बैल पंड्या, हा छोटा बाबू मोर्या आणि त्याचं नाव बिट्टू. तर अशी आपली गुरं आहेत. आता बैलांना बांधतो आणि चारा पाणी घालूया, पाणीसुद्धा पाजूया आणि पेंडा खायला देऊया. बावट्या ए तुला काय पाहिजे रे? तर चला मंडळी, लालूला पाणी नको आहे, बावट्याला पाणी पाजतोय. तर बावट्या पितोय, बावट्याला ताण लागले, लालूला नाही लागले. तर पाणी पाजूया आणि खायला पेंडा देऊया. बघतोय किती ताण लागले बावट्याला, कारण ऊनसुद्धा लागत होतं आतल्यात, गरमी होत होती आणि चोंड्यातसुद्धा पावसाचं पाणी होतं, त्यामुळे लालू प्यायला होता तर त्याला ताण नाही लागली. बावट्या पण प्यायला होता, पण थोडंसं प्यायला होतं तर त्याला ताण लागली होती, तर तो पाणी प्यायला. तर मंडळी बघतोय आपण पाणी पाजून मी आता गुरांना दिला आहे पेंडा खायला बैलांना, आणि मी पण आता हातपाय वगैरे धुतो आणि भूक लागले तर जेवून घेतो. मंडळी मला माहीत आहे आजचा फोडीचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना नक्कीच आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पुन्हा एकदा सांगतो, आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या कोकणातल्या व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात, आपल्या Vinodi Vinod व्लॉग या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, तुम्हीसुद्धा पाहत राहा आणि इतरांनासुद्धा सांगा आपल्या Vinodi Vinod व्लॉग या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पाहायला, कारण खूप इंटरेस्टिंग असतात. आणि आता सध्या पावसाळी वातावरणात खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आपल्या कोकणातले आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर चला मंडळी, आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो आपल्या Vinodi Vinod व्लॉग या यूट्यूब चॅनलवर. तर पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत एका नवीन भागात. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. आता पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे आजारपण वगैरे हे येतच असतं, तर सर्वांनी अगदी त्याची काळजी घ्या आणि पुन्हा लवकरच भेटूया एका नवीन भागात. तोपर्यंत बाय बाय, टाटा.
मंडळी, बैल आणले घरात आणि पावसाने सुद्धा अगदी जोरदार सुरुवात केली. पाहू शकतो आपण, पाऊस सुद्धा थांबला होता. बैल जोपर्यंत धरले होते तोपर्यंत, जोडलेले होते नांगराला तोपर्यंत. आणि आता पाऊस बघा, अगदी बैल घरी आणले आणि पावसाने जोरदार सुरुवात केलेली आहे. एकदम मस्त शांत वाटतंय, गारवा एकदम. या पावसाच्या दिवसात सुद्धा जर पाऊस थांबला की लगेच गरमी व्हायला सुरुवात होते. मस्त असा पाऊस लागत असला ना, एकदम मस्त थंडगार वातावरण होतं, खूप छान वाटतं.